नमस्कार, मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. काय झालेलं आहे, मगाशी संध्याकाळी नूडल्स करत होते मी आणि जेव्हा आपण आधी शिजवून घेतलेला असतो आणि मग त्याच्यातलं पाणी काढल्यामुळे ते भोगण्याला घट्ट चिटकून राहिलं होतं. आता ते घट्ट चिटकून राहिलं होतं आणि मग मी इकडे दुसऱ्याच्या भोगण्यात दुसऱ्या भोगण्यामध्ये मी फोडणीची तयारी केली आणि मसाला टाकल्यानंतर ती भोगणा डायरेक्ट पालथं केले आणि दोन्ही बोट तेलामध्ये छानपैकी मसाल्याने बुडून गेले. आणि किती लाल आहे तर लगेचच मी मीठ लावलेली आहे, कारण सासूबाईचं उपाय होतं मिठाला पाण्यात घालून असं लगेच लावायचं, फोडं बिडं होत नाही. इथे खाली नंतर दुखू लागलं मला, हे वरचे दोन बोट तेलात तळलं गेलं होतं एकदम, काल नंतर दुखू लागलं, त्यामुळं हे लाल लाल झालेलं आहे. आणि ही शिक्षा कशाला मिळालेली आहे मी तुम्हाला सांगते, पण तत्पूर्वी ना उद्या आहे दुसरा श्रावण सोमवार आहे, बारा तारीख, हो बारा तारीखच आहे. तर तुम्हाला ना उद्या दुसऱ्या श्रावण सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा रविवारचा दिवस तुमचा कसा गेला? माझा तर खूप छान गेलेला आहे, आणि तुमचा कसा गेला तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण तुमचे काही तरी अनुभव असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगत जावा, हे अनुभव येऊन गेलं, अशा अशा पद्धतीने स्वामींनी साथ दिलं, किंवा हे बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर या नंबरवर तुमचे अनुभव शेअर करत जावा, माझ्याशी बोलत जावा. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, तर लाईक पण करत जावा. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा आहे तर ते सबस्क्राईब करून बेल I bell आयकॉनचं घंटी बटन दाबल्यामुळं तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन पोचत जाईल. तर मी तुम्हाला सांगत होते की काय सांगत होते <laughs> मीच विसरले. सांगत होते काय सांगत होते, पोळल्यामुळं हां ही शिक्षा, हां शिक्षा का मिळाली मला, तर गुरुचरित्राचं पारायण चालू आहे ना, गुरुचरित्र नाही मी शेअर केलेली आहे, मी दिंडोरी पण मी वाचत आहे मी नवनाथ पारायणाचा ग्रंथ. तर ॲक्च्युली काय झालं, मी तुम्हाला सांगितले होते की पारायण चालू असताना जर आपल्याला जर आरडाओरडा होत असेल तर तोंडात साखर, डोक्यावर थंड बर्फाचा खडा. बोलणं सोपं असतं पण अंमलात आणणं खूप कठीण असतं. आणि ही गोष्ट मला देवळंकर काकूंनी सांगितली, मी अशी बोलले होते, पण मी शांत राहते असं नाही बोलले होते. आणि तोंडात मी साखर ठेवून राहणार तर मला खूपच आनंद झाला असतं. पण पहिल्यांदाच नवनाथाचं पारायण पहिल्यांदाच स्वामी करून घेता येतं. तर घरामध्ये दोष असल्यास तर तुम्ही खूप कितीही तोंड बंद ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही बोललं जातं आणि आपल्या तोंडातून इतकं वाईट वाईट बोललं गेल्यावर आपल्याला शिक्षाही मिळणारच. तर अशाच प्र पद्धतीने मला शिक्षा मिळाली असेल. असो, पण जी शिक्षा मिळाली ती कमीच मिळालेली आहे. हे मोठा मोठा अनुभव आहे. कारण स्वामी म्हणतात की तुम्ही तुमच्यावर जर मोठं डोंगर पडणार असेल तर दगड पडेल छोटंसं. तर हेच मोठा अनुभव आहे आजचा मला आलेला अनुभव. पण कसं असतं माहिती आहे का, टाळी एका हाताने वाजत नाही. हे कसं हे बघा, एका हाताने वाजत नाही कसं म्हणतात ते बरोबरच आहे, पण चूक ही समोरच्या व्यक्तीची पण असू शकते. कसं असतं, जे शिकलेले असतात ते अन्याय सहन करत नसतात. आताच्या परिस्थितीत मी बघत आहे बाहेरच्या जगात तर पाऊस पडत आहे, तर ते खेडेगावातले असो किंवा नॉर्मल कमी शिकलेली बाई पण ती अन्यायाला वाचा फोडतेच. तर आपण ऐकलो असतो शाळेमध्ये, अन्याय सहन करण्यापेक्षा अन्याय करणारा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो. तर अशाच पद्धतीचं असतं. पण याच्यामध्ये ना मिस्टरांची काही चूक नव्हती, माझी एकटीचीच चूक होती. तर ते अन्याय बिन्यायचं बोलत आहे तर मी जे अन्याय सहन करत आहे त्यांच्यासाठी, पण ह्याच्यामध्ये त्यांची काही चूक नव्हती. मी बडबड करत होते आणि ते फक्त ऐकत होते. आणि मग त्यानंतर खूपच बडबड झालेलं आहे, त्यामुळे ते रागराग करू लागले. मग इतकं का त्रास करून घेते स्वतःला. पण खरं सांगायचं म्हणजे ना, मला कळत होतं खूप बडबड होते, अतिशय बडबड होत आहे. पण काय झालेलं, मी तोंड बंद ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही तोंड बंद होत नव्हतं. तर अशा पद्धतीचं असतं घरातलं वातावरण. आपण जेव्हा खूप देवाची भक्ती करत असतो तेव्हाच देव खूप जास्त परीक्षा बघत असतं. इतकं त्याच्या आपण चरणी लीन झालं पाहिजे असतं ना, लीन झालं पाहिजे असतं की कोणतेही आपल्यावर वाईट अंगावर पडणार असेल तर वाईट दोष नगबर बी नाही लागणार, एवढं आपण पुण्यवान असलं पाहिजे. <laughs> तर हळूहळू दोष कमी होतात. आणि खूप मोठमोठी सेवा तुम्ही पैसे घालून कुठल्या ब्राह्मणाकडून करून घेतला तरीसुद्धा लवकर दोष जात नसतात. आणि हे आपली परीक्षाच आहे. आणि आज झालेला आज जरी परत उद्या माझा दुसरा दिवस हे हे नसणार, हे दिवस जातीलच. पण पण ती जी स्थिती होती ती उत्तमाची नव्हती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातल्या माणसाला त्रास झालं हे कळतंच. माझ्यामुळं माझ्या बाळांना कोणता त्रास झाला तर त्यांच्यासमोर भांडणं भांडण गेलं भांडण केलं गेलं. ते बडबड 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 लेकरांच्यावर पण परिणाम होऊ शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यामुळं ते खूप अवघड काम करतात आणि ते सहन करण्याची त्यांची क्षमता किती असेल तेवढंच ते हे सहन करू शकतात. आणि तिसरं म्हणजे इतरांना देखील शेजारच्या पाजारच्यांना त्रास होतो. हे एक गोष्टी कळतात पण वळत नाही अशाच पद्धतीचं असतं. तर देव देव कसं परीक्षा घेतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती त्रास होतो, तर हे फार मोठं अनुभव आहे. तर कसं आणि काय करावं कळत नसल्यास फक्त आपण आपल्या स्वामींच्या चरणी लीन होणं, त्याच्या चरणी आपले सगळे दुःख समर्पित कर समर्पित करणं हे एकच उपाय असतं. इथे कृष्णाचं इकडे एक फोटो लावलेला आहे, त्याच्यामध्ये मुश्किलों को प्रभु अर्पण कर दो तो हर मुश्किल सहज हो जाएगी, असा एक फोटो आहे. असं सांगितलेलं आहे की प्रभूच्या चरणी सगळं आपलं जे जे संकट आहेत ते त्यांच्या चरणी अर्पण केलं तर नक्कीच आपल्याला आनंद मिळणार आणि तो आपले संकट घेण्याकरताच आहे, आपल्याला चांगलं बनवण्यासाठीच तो आहे. प्रत्येकांना आपण बदल बदलू शकतो ही गॅरंटी घेऊ शकत नाही, पण आपण आपल्यामध्ये पहिल्यांदा बदल घडवलं तर नक्कीच आपण बेटर बनवू शकतो. तर बदल घडवण्याचा खूप प्रयत्न आहे. स्वामी मला साथ द्या, तुमच्या चरणी सगळे संकट अर्पण. तर असंच करायचं असतं. माझ्या बोलण्यातून तुम्हाला जर त्रास होत असेल तर तुम्हीही असंच करावं. तर मी माझा अनुभव पण शेअर केलेली आहे आणि तुम्हाला त्रास होत असल्यास तुम्ही काय करावं हे दोन गोष्टी सांगितलेल्या आहे. तर इतकं मी महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. तर तुम्ही प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, प्लीज प्लीज प्लीज, आणि शेअर करत जावा. प्लीज मला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपणच एकमेकांना सपोर्ट केल्यास तर खूप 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 चांगलं होतं. आणि तुम्ही एक लाईक केल्यामुळं, तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं, तुम्ही शेअर केल्यामुळं तुम्ही देखील एक स्वामी सेवेकरी घडवणार आहे, दोन घडवणार आहे, तीन घडवणार आहे, हे तुम्हाला माहीत नाही, पण तुमच्या हातूनही पुण्यच घडणार आहे. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्याबुद्धी द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला वाचेट तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.